माननीय मुख्यमंत्री आणि मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशाने उत्तर महाराष्ट्रातील ज्या ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेचं आढावा बैठक इथे पार पडली. या Jalgaon जिल्ह्यामध्ये Jalgaon ग्रामीण, पाचोरा, चोपडा, मुक्ताईनगर आणि त्याचबरोबर एरंडोल अशा 5 विधानसभेचा आढावा बैठक जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब, त्याचबरोबर चारही विधानसभेचे आमदार चिमणराव असतील, किशोरआप्पा असतील, चंद्रकांतजी पाटील, लताताई सोनावणे. चंद्रकांतजी काही आजारी असल्यामुळे इथे उपस्थित राहू शकले नाही, पण सर्वच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या जनसंवाद कार्यक्रमाला उपस्थित होते. लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांशी थेट बोलता यावं म्हणून हा जनसंवाद कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. या कार्यक्रमाला आमचे नेते पक्षाचे भाऊ चौधरी असतील, त्याचबरोबर पूर्वेशजी सरनाईक असतील, युवा सेनेचे कार्याध्यक्ष, सर्वच्या सर्व आणि निरुपम साहेब असतील. हा आढावा बैठकीचा कार्यक्रम की कशा प्रकारे त्या विधानसभेमध्ये कामं चालू आहेत, विकासात्मक कामं असतील, लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, संघटनात्मक बांधणी असेल, युवा सेना आहे, अंगीकृत संघटना आहे, या सगळ्यांवरती चर्चा, सविस्तर चर्चा या प्रत्येक विधानसभा निहाय झाली. चर्चा करत असताना या विधानसभेमध्ये बांधणी ही शिवसेनेची खूप चांगल्या प्रकारे आहे. पाचही विधानसभेमध्ये चांगल्या प्रकारे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी प्रत्येक विधानसभेमध्ये बनवले गेलेले आहेत.
गुलाबराव पाटील साहेबांच्याच मतदारसंघामध्ये 90,000पेक्षा जास्त लाभार्थी आहेत. असे सगळ्याच विधानसभेमध्ये कुठे 70,000, कुठे 60,000, कुठे 80,000 असे सर्व लाभार्थी तयार केले गेलेत आणि लाभार्थ्यांना लाभ देखील मिळालेला आहे. सरकारची एक महत्वाकांक्षी योजना म्हणून लाडकी बहीण योजना इथे माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, दोघंही यांच्या नेतृत्वाखाली आणली गेली आणि त्याला चांगला प्रतिसाद जो आहे हा लोकांकडून, महिलांकडून, भगिनींकडून मिळाला. रोज लाखो रजिस्ट्रेशन जे आहेत पूर्ण महाराष्ट्रभर होतात. आजपर्यंत 1 कोटी 20 लाख म्हणजे 15 ऑगस्टपर्यंत 1 कोटी 20 लाख महिलांना लाभ मिळाला आणि त्याची डेडलाईन आता देखील वाढवलेली आहे 30 सप्टेंबरपर्यंत. तेव्हा देखील त्याच्यापेक्षा जास्त लाभार्थी येणाऱ्या काळामध्ये तयार होतील. या जिल्ह्यांमध्ये, या सगळ्या विधानसभेमध्ये संघटनात्मक ताकद खूप चांगली आहे पक्षाची आणि त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने या विधानसभा कशा जिंकता येतील त्याच्यासाठी प्रयत्न देखील प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी इथे करतोय. लोकसभेमध्ये जे लीड मिळालं त्याच्यापेक्षा जास्त लीड या येणाऱ्या विधानसभेमध्ये या सर्वच्या सर्व मतदारसंघामध्ये मिळेल याच्यात तीळ मात्र शंका नाही.
आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा करण्यात आली, कार्यकर्त्यांची काय मतं जाणून घेण्यात आली आणि नेमकं तुम्हाला मेसेज काय द्यायचा आहे कार्यकर्त्यांपर्यंत?
तुम्हाला मी ते सांगितलं की कार्यकर्त्यांबरोबर जे आहे की प्रत्येक कार्यकर्त्याशी बोलता आलं, त्याच्या भावना त्यांनी तिथे व्यक्त केल्या की बाबा कशा प्रकारे आजपर्यंत विधानसभेमध्ये काम चालू आहे, अजून कुठल्या गोष्टी केल्या विकासात्मक तर त्याचा परिणाम अजून चांगला जो आहे मतदारसंघावरती येईल. या सगळ्या गोष्टी घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत हा सगळा मेसेज जो आहे हा आम्ही देणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे या विधानसभेमध्ये आता या जिल्ह्यामध्ये या पाचही लोक विधानसभेमध्ये मला वाटतं रेकॉर्ड तोड कामं आणि निधी हा आणण्यामध्ये हे सगळेचे सगळे आमदार असतील, मंत्री असतील, हे यशस्वी झालेले आहेत. अजून त्याच्यामध्ये काय राहिले असतील उणीवा तर त्या देखील येणाऱ्या काळामध्ये या 2 महिन्यांमध्ये कशा भरून निघतील याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, एक विषय आहे.
जिल्ह्यात तुम्ही पाचच जागा लढवणार आहात.
मागे लोकसभा म्हणजे आता ज्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकांमध्ये शिवसेनेने भाजपला साथ दिलेली आहे. Jalgaon जिल्ह्याचा एक इतिहास राहिलेला आहे की जेव्हा जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतात तेव्हा भाजप त्यांचे बंडखोर उभे करतात शिवसेनेच्या उमेदवारांसमोर. तर नेमका याचा सामना आता कसा केला जाणार आहे?
मला वाटतं तिन्ही पक्ष, Shivsena, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी congress पार्टी, हे तिन्ही नेते एकत्र काम करतायत. आपण पाहताय की विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने तिन्ही नेते एकत्र मिळून या महाराष्ट्रामध्ये काम करताना आपल्याला दिसतायत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने एकत्र ते काम करतायत, सगळे कार्यकर्ते एकत्र काम करतात आणि मला वाटतं विधानसभेमध्ये देखील सर्वच्या सर्व तिन्ही पक्ष, जो कोणाचा उमेदवार असेल त्याला बाकी दोन पक्ष पूर्णपणे सहकार्य आणि मदत करून कसा निवडून येईल याच्यासाठी पूर्ण ताकदीने, जसं लोकसभेमध्ये एकत्र मिळून काम केलं तसं विधानसभेमध्ये देखील एकत्र मिळून तिन्ही पक्ष काम करतील आणि प्रत्येक उमेदवार जो आहे तो निवडून आणतील.
साहेब, आजपर्यंत जर आपण बघितलं तर अमोल शिंदे जे आहेत ते आता तयारी करतायत, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी शिंदे
साहेब, पण ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. शिंदे साहेब.
बघा, मी तुम्हाला सांगितलं की हा प्रत्येक विधानसभेमध्ये बंडखोरी होणार नाही याची दक्षता जी आहे हे वरिष्ठ नेतृत्व हे नक्की त्या ठिकाणी घेतील.
गटाचे आमदार आहेत.
प्रत्येकाला इच्छा असते की बाबा मी विधानसभेमध्ये उमेदवार झालो पाहिजे, विधानसभा मी लढली पाहिजे. प्रत्येक पक्षाला वाटत असतं की माझी ताकद जी आहे ती इथे वाढलेली आहे, मी देखील आमदार होऊ शकतो. पक्षाला वाटत असतं माझे देखील आमदार वाढू शकतात. तर त्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न करत असतात. पण मला वाटतं आता वरच्या नेतृत्वाला सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. जागा वाटपाचा आपण विचारता, मला वाटतं त्या देखील गोष्टी वरिष्ठ पातळीवरती सुरू आहेत, त्यांच्या बोलणी लवकरात लवकर जागा वाटप देखील निश्चित होईल आणि प्रत्येक ठिकाणी उमेदवार जो दिला जाईल महायुतीचा हा कसा निवडून येईल याच्यावरती पूर्णपणे काम प्रत्येक कार्यकर्ता जो आहे प्रत्येक पक्षाचा करेल.
बंडखोरी झालीच तर काय पुढचा प्लॅन आहे?
आता फ्युचर कुठे विचारता मला, मी कुठे भविष्यवाणी नाही करू शकत तुम्हाला.
नाही, कारण ए आणि बी प्लॅन, ए आणि राजकारणामध्ये ए आणि बी प्लॅन तयार असला पाहिजे.
बघा, मला वाटतं आम्ही लहान कार्यकर्ते आहोत, या सगळ्या गोष्टीचा चर्चा उत्तरं मला वाटतं वरिष्ठ पातळीवरती या सगळ्या गोष्टींचा जो आहे विचार करूनच हे सगळे तिन्ही पक्ष आम्ही एकत्र आलोय. आणि हे काय कुठे एका जागेसाठी, सत्तेसाठी, लोकांसाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी, विकासासाठी जे आहे तिन्ही पक्ष एकत्र आले. आणि आपण त्याचा प्रत्यय पाहताय की गेल्या 2 वर्षांमध्ये जेवढ्या जनकल्याणकारी योजना आणल्या, जेवढ्या विकासात्मक कामं इथे झालेली आहेत,
हॅलो सर.
2.5 वर्ष अगोदरचं पण सरकार पाहिलं आपण आणि या 2 वर्षाचं सरकार देखील आपण पाहिलं की या 2 वर्षांमध्ये आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये जमीन आसमानचा फरक जो आहे तो या दोन्ही सरकारमध्ये आहे.
सर, मुक्ताईनगरची सीट ही शिवसेनेची आहे की भाजपाची आहे? गेल्या वेळेस तिथे भाजपाचे उमेदवारही होते आणि अपक्ष उमेदवार होते.
बघा, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगतोय,
पुन्हा पुन्हा आणि मागच्या वेळेस पण युती होती, त्यावेळेसही गुलाबराव आणि अनेकांच्या विरोधात भाजपाने बंडखोरी केलेली होती.
पुन्हा पुन्हा तेच सांगतोय मी, कोण कुठे लढेल कुठला पक्ष कुठे लढेल हे वरिष्ठ पातळीवरती जे आहे ही चर्चा होईल. जो जिथे निवडून येईल, विनेबल क्रायटेरिया असणार आहे, जो जिथे निवडून येणार तिथे मला वाटतं जे आहे वरिष्ठ पातळीवरचे सगळे नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि कोण किती जागा लढवेल याच्यावरती निर्णय घेतील.
शिंदे साहेब, शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिलीच विधानसभेला आपण सामोरे जातो आहोत. ह्या ज्या जागा आहेत आपल्या चारही, आपण Shivsena एकत्र असताना विजय झालेल्या जागा होत्या. आता Shivsena शिंदे गट वेगळा आणि ठाकरे गट वेगळा आहे. अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही आढावा घेतल्यानंतर आपली परिस्थिती काय आहे मतदारसंघाची?
मतदारसंघाची परिस्थिती एकदम चांगली आहे. लोकसभेमध्ये या मतदारसंघांमध्ये ज्या मतदारसंघाचा आज आढावा झाला त्या मतदारसंघामध्ये जेवढं लीड आहे त्याच्यापेक्षा जास्त लीड या विधानसभेमध्ये मिळेल एवढं आजच्या या आढावा बैठकीमधून मला दिसून आलं. कारण की संघटनात्मक बांधणी ही खूप स्ट्रॉंग आहे. इथे ज्या प्रकारे योजना राबवलेल्या आहेत आणि योजना फक्त सरकारच्या माध्यमाने नाही, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या माध्यमाने, शिवसैनिकांच्या माध्यमाने प्रत्येक शिवसैनिक घरोघरी जाऊन या योजना इथे राबवलेल्या आहेत. त्याचा फायदा देखील नक्की येणाऱ्या विधानसभेमध्ये होईल. आणि आपण पाहिलं की लोकसभेमध्ये स्ट्राईक रेट जे आहे हे खऱ्या शिवसेनेचं जे आहे हे जास्त होतं. सगळ्यात चांगलं स्ट्राईक रेट जे आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या लोकसभेमध्ये मिळालं. त्याच्यापेक्षा जास्त जागा देखील निवडून आल्या असत्या, पण त्याची उणीव जी आहे ही या विधानसभेमध्ये आम्ही भरून काढू.
शिंदे साहेब, जरी शिवाजीराजांचा पुतळा पडला तर ते त्याचे जे हे आहेत शिल्पकार, ते आपले मित्र आहे असा आरोप सगळ्यांनी केला आहे. नेमकं काय?
काही लोक नशा करून जे आहे आरोप करत असतात, तर प्रत्येकाला जे आहे उत्तर देणं मी बंधनकारक समजत नाही. त्याच्यावरती कमिटी आणि त्याच्यावरती इन्क्वायरी जी आहे बसलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल, ज्याचे कोणाचे संबंध असतील, पूर्णपणे त्याच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती केली जाईल. कोणालाही त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. हा झालेला प्रकार जो आहे हा खूपच दुर्दैवी आहे आणि अशा प्रकारच्या घटना घडल्या नाही पाहिजे. कशा प्रकारे कोणाला काय काय तिथे परिस्थिती निर्माण झाली, का हा प्रकार घडला, याची सखोल चौकशी जी आहे मला वाटतं नौदल आणि महाराष्ट्र सरकार हे करतंय. पुन्हा असे प्रकार होणार नाही याची पूर्णपणे दक्षता जी आहे, खबरदारी जी आहे ती महाराष्ट्र सरकार घेईल. आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री मोदींनी हे देखील सांगितलेलं आहे की तिथे पुन्हा नौदल आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा असा पुतळा जो आहे तो तिथे लवकरात लवकर कसा उभारला जाईल त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकार जे आहे हे नौदलाबरोबर पूर्णपणे सहकार्य करून त्या ठिकाणी काम करेल.
आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं ऑपोजिशननी ठरवलेलं आहे की कुठलाही प्रकार घडला तर त्याच्या मागे पूर्णपणे राजकारण करायचं, त्याला एक वेगळं वळण लावायचं. कारण की लाडकी बहीण योजना ही एवढी सुपर डुपर हिट योजना झालेली आहे की लाडकी बहीण योजनेला घाबरून प्रत्येक गोष्टीमध्ये लाडकी बहीण आणण्याचं काम हे विरोधक इथे करतायत. कारण की त्यांना आता माहिती आहे की ज्या प्रकारे माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 वर्षांमध्ये ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये कामं झाली, विकासात्मक कामं झाली आणि त्याचबरोबर या विकासात्मक कामांबरोबर आता कल्याणकारी योजना देखील इथे आणण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालं. म्हणून सरकारला फक्त आणि फक्त बदनाम करण्याचं काम विरोधकांकडून चालू आहे. प्रत्येक गोष्टीला एक वेगळं वळण आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याचं काम हे विरोधकांचं चालू आहे. आणि मला वाटतं ते पूर्ण त्यांना आता माहिती पडलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांना काय दिसतंय तिथे, की बाबा कशा प्रकारे लोक कोणाबरोबर लोकसभेमध्ये आणि आता विधानसभेमध्ये उभे राहतील. कारण की लोकसभेमध्ये तुम्ही काही विशिष्ट लोकांना त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवून की बाबा कॉन्स्टिट्यूशन खतरे में है, संविधान खतरे में है, आणि अशा प्रकारे तुम्ही लोकांमध्ये गेलात, त्यांना भडकवण्याचं काम केलं, ते आता तुमचं झालं. आता लोकांना माहिती पडलं की बाबा हे जे आहे हे फक्त भडकवण्यासाठी हा अपप्रचार केला. लोक देखील सुज्ञ आहेत आता, लोक देखील आम्हाला आता भेटतात की आमच्यामध्ये अपप्रचार केला गेला म्हणून आम्ही जे आहे हे घाबरून तिथे मतदान केलं. लोक माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदय दिवस रात्र या महाराष्ट्रामध्ये चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजे याच्यासाठी काम करतायत. ऊन नाही, पाऊस नाही, दिवसाचे 18-18 तास माननीय मुख्यमंत्री महोदय काम करताना या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि आता लाडक्या बहीण योजनेनंतर मला वाटतं एक वेगळं चित्र या महाराष्ट्रामध्ये आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल.
भ्रष्टाचार कुठे?